नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील जे काही पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी eKYC करण्याकरिता 18 नोव्हेंबरची तारीख दिलेली गेली होती. तर शासनाकडून याच्यामध्ये मुदतवाढ दिली गेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना eKYC करण्यासाठी मुदतवाढ मिळालेली आहे. अत्यंत खुशखबरची माहिती आहे. तर चला आपण पाहूया याच्यामधील कोणती अशी महत्त्वाची माहिती सांगितली गेली आहे. तर आदित्य तटकरे मॅडम यांनी बघा स्वतः सांगितलेले आहे ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील अनेक पात्र भगिनींना eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे, असे आदितीताई तटकरे मॅडम या ठिकाणी स्पष्ट केले आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय देखील या ठिकाणी घेतलेला आहे. सर्व लाडक्या बहिणीकरता हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदतवाढ आताही 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणीकरिता अत्यंत महत्त्वाची ही खुशखबर आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहेत त्या लाभार्थी महिलांना स्वतःचे eKYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची एक सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. असे काही कागदपत्रे जमा केले असता तर eKYCची प्रक्रिया ही पूर्ण होईल की ज्यांचे वडील किंवा पती नाहीत यांच्यासाठी देखील महत्त्वाची अपडेट आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी, असे आदितीताई तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्विट करून सांगितलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना eKYC मुदतवाढ दिलेली आहे आणि ज्यांना हे काही कागदपत्रे सांगितलेले आहेत ते देखील त्यांनी सादर करून eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतात आणि सुरळीतपणे त्यांची लाडकी बहीण योजना देखील पुढे देखील चालू राहील. 1500 रुपये प्रमाणाचा हप्ता देखील सुरळीत चालू राहील. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही सर्व आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या माहिती तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहतील. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एखाद्या माहितीच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.